हे आपल्या पिशवी आणणार आहे ते दोन्ही पिशव्या घेऊन ये.
लगेच.
ते सगळं संगच घेऊन जायचं का बारदाना?
बारदाना ते टाकावं लागेल ना त्याच्यात.
कशामध्ये?
हे.
हो, खोलाखोली करायची काय?
हा, आता कशाला ठेवायची?
सुंबू बी आपलं झालं.
सुंबू बी आपलंच आहे सगळं सुंबू. अरे सगळं सटच आपलं आहे वागा.
<laughs>
पहिलवान.
तुम्ही त्या बरेच म्हणत होता हे सोडासोडी केली, आता ह्याची काही गरज नाही.
नाही बाबा, गरज येते न, कशी नाही?
हा.
सगळ्याची गरज आहे.
काय घेणार आहेत बाबा तुम्ही?
थांब ना जरा वागा, मला बांधू दे तर ती. तुला सांगतो ना मी काय घ्यायची. घेऊन ते उचलून घेऊन जा. हम्म.
हा, लय भारी आले ना. पिकल्यावर नाही द्यायचं पिकल्यावर.
हा, नाही नाही, ते जवळ गेले की ते कच्चे बी सोबत येते, त्यामुळे आम्ही तिकडे जायना.
<laughs>
पुन्हा आले बिले महाग लागून तर पुन्हा मला घेऊनच जावं लागते जागा.
नाही ना.
ते इथं आहे.
पिकल्यावर घेऊन जातात आणि ताण घेऊन आ.
जवळ आले की लगेच चिटकत येते आपल्या अंगात.
खोरं तर लयच मोठं आहे की.
पोरं अरे हे पोरं भारी 1000 काम.
लहान लेकरा लहान लेकराला खेळायसारखं आहे ते.
हा?
हा, तेवढं खरं आहे.
हो.
हा.
रे.
हो, तेवढं आहे. आता पाणी का सोडणार आहेत?
त्याच्यामुळे आता उद्या सोडतो ना पाणी.
आता सोडून द्यायचं की.
आता नाईट लाईट गेली ना.
मग हे तर चालू होतं की आता.
नाही, ते येतच येत पाणी, 12 लाईट जाते. आता उद्या पाणी सोडणार.
उद्याच्याला
साठलेलं पाणी ते उद्या सोडा.
तर चिमण्या खातात का हे बी?
आता राखण बसावं लागतंय, शेतकऱ्याचं असलंच असते बाई, काय सांगा तुम्हाला.
बरं आहे ना, पण ना जाय
पोरं येते.
चिमणी येते.
दुसऱ्याच्या रानात जायचं तर नाही ना गरज.
होय.
दुसऱ्याच्या नाही राहणार पण लय कष्टाने शेत.
म्हणे.
हा.
मोर येते, चिमणी येते.
चिमणी.
येते.
हं. कावळा येतोय.
तुम्ही ते
खडोण्या येत्या, ससे येते.
कावळा येतोय, खडोणे येतात.
तुम्ही तर वेगळंच बोलायलात मालक.
कावळं तर कावळा किती दिवस झालं नाही बघितलं.
ते बघ ते चिमणी, कावळे, खब खब हे.
तुम्ही तर वेगळंच बोलायलात.
वेगळं कुठं काय? चिमणी ना.
तरी मी म्हणते आमचे मालक सकाळपासून काळून कमून गेलेत की.
हे बघा ना, आहे का खरं बोललं की राग येतो बघा. चिमणीला तोंड नाही. हे हे बघ रे बघा.
ते म्हातारीकडे द्या, म्हातारीला तुम्ही तसंच घेऊन चलवितात, देतात बोजा आमच्या.
हे मी घेऊ होय? हे मी घेऊ.
घे ना, कोणाला काय घ्यायची ती घ्या.
आणि पास.
पाच बी घ्यायची ना.
आणि हे पिशवी.
पिशवी तूच.
आणि ते जे आता ते रशी सोडायला ती.
ते बी तूच.
आणि ते शिवळ आहेत त्या.
ते सांगेन.
ते बी तूच. दोनदा तीनदा यार जरा मार काय नाही.
म्हणजे तुम्ही काय म्हणते ते नुसतं बारदाना वागवासाठी आम्हाला रानात बोलतात का? पळा पळा पळा, लय काम आहे तुमच्याकडं. मला तर म्हणलं होतं तुम्ही 200 रुपये हजेरी देतो, हीच हजेरी आहे का?
माझ्याकडे कुठं पैसे आहेत तुला 200 रुपये हजेरी द्यायला?
हा, मग म्हणतात कसं, म्हणतात कसं हो तुम्ही मग?
होय ना, 200 रुपये हजेरी द्यायला कुठं पैसे आहेत?
तुम्ही देणार का नाही सांगा, उद्यापासून येणारच नाही बरं मी. हा.
आहे का नाही?
ते जो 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 उचलायचं ना त्याच्यावरलं ते.
आणि फळी काढावं लागेल ना ह्याला म्हणते बघ सारे पाडलेत ह्यानं.
ते बी खोलायचे?
दिसलं का तुला हा दिसलं का तुला आता?
ते बी खोलायचे का? हो.
मागापासून ओरडतोय ओरडतोय तर काय कधीच का?
हो, मी ऐकलंच नाही हो.
काय बांधलंय काय बांधलंय हे आधी.
लय साईड ह्याच्यामध्ये टाकायचं असतं ना तुम्हाला ते सगळं खोलाखोली करून का नाही तेवढं सोडायचे?
हम्म, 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 हम्म. नाही आता एवढं सोडून घ्यायची फळी एक घ्यायची आता. आता म्हणतेस की एवढं कसं बांधलंय, एवढं कसं बांधलंय. सकाळपासून सकाळपासून ह्याच्यातच बाबा इथं खापे पाडल्यात.
मी म्हणते ते आवतच तसं आहे. मला काय वाटलं माहितीये का, ते आवतच तसं आहे असं मला वाटलं.
सारे यंत्र भेटलं नाही ना आम्हाला <coughs> म्हणून हे करायची पाळी आली आहे का नाही ना? सारे यंत्र भेटलं असतं तर मागात झालं असतं आमचं 2 तासातच. फुटाणा वाढला नाही हो. याला फळी बघ ना, ठोका ठोकी करून बांधा बांधी करून कसं बांधलंय.
छान बांधलंय, छान बांधलंय. ती फळे कोणाची आपलीच आहे का? घ्यायची का संध्याकाळी चुलीला लावाय?
इथं मग यंत्राला केली म्हणत चोरी चोरी लाव म्हणजे मग काम बंद पाडते काय?
चुलीला चुलीला कोणाची आपली कोणाची?
नानाचे बघ हे इथून तोडत बसलो होत आहे का हे? प्रत्येक फणाला खापा केलाय.
हा.
कोण रडले असं?
हा.
रडत असते कोणी.
तिकडे वरी आरडली.
आता हे जू एक संगम घेईन.
बाबाला फोन लावा बाबाला.
आणि मी हे मला नाही घ्यायचं एवढं मोठं.
तू तेवढं वारदान घेऊन जा. मी आहे ना.
तुम्ही हे घेता का हे घेऊ लागता?
नाही, मला एकदा यावं लागेल महागारी. तुला जेवढं जाते तेवढं घे, ताण घेऊ नको.
हे
ते एकसा पाना टाकला का नाना?
काय माहिती.
एकसा पाना आणला का हो?
टाकला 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 टाकला.
येऊ का माघारी मी जाऊ?
नाही घ्या ना सगळे तुम्ही बी घ्या, ते भैया बी घेतोय.
आता ह्याला खोला खोली मला आऊत बनवायचे हे आता पुन्हा बनतो बैलाला वर.
पुन्हा का
काय करावं
हं?
दुपारून
आता माती वाढावं.
दुपारून बनवतो ना.
जेवण करा, घरी यायचं असेल ना.
जेवण आता घरीच जाईल
चला.
लागल.
नाही.
फळी ते जेवढे येते तेवढे घ्या.
हो हो, जेवढं येतं तेवढं घेता.
फळी बी घ्यायची.
हम्म.
हॅलो. थोडी तुम्हाला दिली आता फक्त सांभाळा.
त्याची एक शिवळ आहे, दुसरी शिवळ त्या शिवळ्या राहू दे, पिशवीत टाकून घेते मी. आव शिवळा पिशवीत घेते, ती फळी जरा घेता आली तर बघ तुला.
घे ना बंदुकीची गोळ्या. घे इकडे सगळं काय काय आहे आता.
काय काय नाही नुसते फळीच.
बघा कशी देईल.
माझ्या हातात ताकदच तेवढी न काय करू?
जीव माणसाला असं.
जीव आहे की मला, जीवा बिगर जीवाची आहे का?
घे इकडे अजून काय घ्यायचं?
अजून काय?
ती सोन दोरी शिवळा दीपक पडा.
हं. ते एका झपक्यात सगळं येतो का? त्या बापाला येऊ देत नाही म्हणून तू वापस.
आता तुम्ही ती येते चालू झालं. ते डाव वगैरे आली काय.
हं.
दहावी.
आता दावा घेते मी, जाय बाबा.
आली ती ना ती.
घेते ना जाय.
तो बाप लयच भरभर आले ना बाबा.
ए दमानी रे, पाय घसरत बरं का तिथून. दमानी आहे, दमानी.
मला तसं ते दमाने दमाने म्हणलं का नाही की घसराचीच भी वाटते. मला काल इथं पाणी होत होतं ना, आज कुठं गेलं वा?
तो बी दमानी. गेलं, बंद झालं. दमानी, फळी टाक खाली हवी.
मी घेते ना, थांब. काय आता फुटलं का?
फुटू दे.
नाही फुटत.
पलीकडे होय, तसंच होय, पलीकडे पलीकडे पलीकडे. बरं राहू दे, कर बा खाली ठेव, हाताला लागेल.
हे बघा, हे तुमचं सामान झालं का? एका खेपीत आणून दिलं.
बरं. हा, झालं रे बाबा, लय टाइम झाला. आता ही अशीच बैल नेऊन तिथं अन्नाची ते सोडतो.
आणि तुमचं जेवण बिवण त्याची भाजी कसली बनलेली हो?
सावली आहे, सावली आहे. मग संगमला गाडी घेऊन पाठवतो.
हो.
दोन तीन पेंड्या घेऊन पाठव, बैल मध्ये नेऊन पुन्हा बाहेर काढा. आलं का लक्षात?
हो.
बैल बांधतो, मग पेंड्या पाठवून दे, मग त्याला पेंड्या टाकतो ना, आम्ही येतो गाडीवर.
कुठं राहणे?
बरं.
इथं इथं तळ्यापाशी ते कंपाऊंड नाही का, ते हातच नाही का अलीकडे त्याच्या इकडे.
गेल्या वर्षी हे केलं.
ते डाळिंब.
ऊस फोडलेला.
ऊस तोडल्या.
हा हा हा, ते ते हुशार आहे. पुन्हा हे सावलीला मी हे आऊत बनवतो त्याचं, जमतंय ना? अरे ह्याचा खेळा पडून गेला का?
आबाच्या तात्याच्या रानाच्या खाली का?
हो हो, ते हुक आहे, हुक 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 आहे त्याला, हुक आहे त्याला.
हं. उचला तर.
थांब मग धर. कुठं कोण म्हणलं तर त्या बघ ते कुठं घातली त्यानं गाडी.
दोघं दोघं जण वरी गेलं.
हा,
तुम्ही काय पलीकडे हलत बी नाहीत ना.
हालत नाही.
अरे त्या बापाला एकट्याला काम करायची सवय लागली म्हणून ते एकट्याच जजमेंट येतंय त्यांना.
हुक आहे म्हणतो तर सोड
सोबत असल्यावर जमत नाही त्यांना.
सोड आता, सोड आता.
आणि एकले असल्या काय करणार?
एकली असली की कोणाला काय म्हणत नाहीत, गपचीप बारदाना लाजून येते.
<laughs> पडत नाही काय नाही. ह्याचा खेळा पडला वाटतं.
असल्या कमी एवढं काय नाही.
बैलगाडीचे खिळे बघ काहीतरी गळालेत बघा हजार, तेवढे खिळे बघायला पाहिजे ते.
लोकांच्या रानाची बैल.
लोखंडाची हो शान आहे, हाई एक बाद झाली. कुठं तुम्ही करणार?
पण तिला तर जपावं लागेल ना.
तुम्ही थोडंच करणार आहेत आता. होय म्हणे, तुम्ही थोडंच करणार आहेत.
हा. हे का असं करायला लागले?
नाही खाजवायला ये. बैल तिथं सावलीला सोडतो, पुन्हा मधी घालायला ना आता आणा. शिवला कुठे
हो.
येडे मला नाही ते. शिवळा आणि हे बघा.
टाक मध्ये.
सगळं वाजली.
पाच घेऊन जा तुम्ही, पाच आणि ती घेऊन जा.
पाच ते काय म्हणते ते, रशी.
लागेल ना तुम्हाला.
पाच आणि ते हे घेऊन जा, ते घेऊन जा.
पाच रशी आणि त्या हातातलं ते पेरायचं, हे तीन वस्तू घेऊन चला आपल्याला.
रशी राहिली तरी राहू द्या, काय नाही. रशी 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 राहिली तरी दोन आवत राहायचे ना.
रशी काय करायची तुम्हाला? दोन कुठे ते बी बैल घेऊन जायचे आता घरी आल्या.
आज नाही, उद्या, उद्या नाही, परवा दिवशी, परवा दिवशी, परवा दिवशी, परवा दिवशी आपल्याला हा घरी घेऊन येणार आहे बैलगाडी, तिकडं बांधतो ना बैल तिकडं.
हा. मग उद्या चला. मग काय बैलगाडी संध्याकाळी घेऊन येणार नाही? बैलगाडी घरी घेऊन येणार नाही? घरी घेऊन येणार नाही बैलगाडी? अहो आताच नाही सांगायला मी, संध्याकाळून बैलगाडी.
हा, संध्याकाळी यायची ना घरी घेऊन, पहाट्याचं कामच होते त्यांचं.
हो. मग ते रशी घेऊन गेला असतात ती घरी.
राहू दे गाडीत आता, इकडून आणा तिकडून, कोणी नेत नाही.
कोणी चलत चलत नेईन उचकून
ती फळे बी घेऊन येतो मी, ताण घेऊ नको. जा आता, जा जा बिनधास्त जा.
गावात.
तुम्हाला वाटलं लावल्याशिवाय नाही जायचं आम्हाला.
मला वाटलं का मी इकडे जाणार आहे, पटकून त्याला पेंड्या पाठवून दे जाय. तुला सांगितलं ऐकत जा.
नाही ऐकणार. त्याच्यामध्ये माझं हे आहे.
काय राजी लय ऊन झाले राजी, ह्यांना पाणी पाजतो. नाही हे तर पे ना तळ्यात तळ्यात नाही ते ह्याला पाजतो ना पाटाला, पाटाला तिथं सोडतो, पाणी पाजतो.
इथं पाणी होतं काल, पण काय तुम्हाला आता हे झालं मग.
ऐक
तुम्ही लयच गडबड गडबड करायला लागलात.
गडबडच असते आता, टाइमच झाला तेवढा, काय करा. एक वाजला ना.
एक वाजला.
ऐक पांढरी दोरी आणली का रे?
पांढऱ्या दोरी पिशवी टाकली मी.
राजी
शिकली की हे बी बैल
शिकते तो तोवर आडण राहते.
शिकली की मान द्यायला.
पांढरी दोरी आणली का तिथली?
आणली हो मालक, पिशवी टाकली आहे.
का ह्याच्यात टाकली का? ऐक सगळे शिकत येत,
सगळे शिकत आहेत.
शिकवणार असल्या चट शिकत येत बैल. आडण कसं बी हाणमारी करून नाही जमणार.
आज तुमच्या कपाळावर खरंच जास्त गुढे दिसायलेत मालक.
आता काय काय कापून काढायचं सांग बरं.
कापून नाही पण चांगलं काहीतरी पोटात मोकळं असलं की काय होत नाही, गुढी पिढी पडत नाही. पण आज काय
ऊन पडायले, ऊन पडायले, उन्हामुळे एखादी पडली असेल गुढी.
<laughs> उन्हामुळे पडली का मायावर रुसल्यामुळे पडली?
नाही त्या कामून रसायची, तो कामून रसायची
हा नाहीत ना मायावर रुसल्याला, मायावर नाहीत ना रुसला, खरं ना हो?
नाही ना.
बरं हा
काय झालं? काय म्हणतो?
गाडीचं पार्ट काढलं म्हणून तुम्ही
काढू दे. बाहेर ठेवते तर काय तिकडं दिसा ना काही.
सकाळी फिरत्यानं गाडी नेली.
ऐक ऐक काय काय ओ ऐक
पार्ट त्यांना पडत येते, त्यांना दम एक निघत नाही ह्या बैलाला. जा उभा करा, उभा करा बाप्पा थोडं.
ओ
गाडीचं काय निघलं तर बघा ना, उभा करा ना त्यांना. चालला
आण बरं इकडं. हो रात्री कुठं होती गाडी?
वडी घे, वडी घे बरं गाडीचं.
बाहेर होती का?
काय केलं म्हणा बघा बरं येऊन.
ए, आण ना इकडं.
आता ते चालू नाही झालं जागेवर बिघडलेलं कसं ते तो घेऊन येईन मालक. त्याला बांधा तिथं हे करा, बैल बांधा खैसून असे मागं जरा, पुढं पळत नाहीत ते, बांधा ते मागायला ह्याला.
नाही का अवघड लेकर.
झालं नाही.
हा
हे वायर आणि हे तोडल्यावर.
सगळं वायर तोडलेत म्हणा बघा.
तोडले असते मग देखवलं नसेल कोणाला. ऐक ना, होय ना होय,
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या बाबा.
बघू पुन्हा. चल काय झालं.
होते सर हे काय.